जळगाव जिल्ह्यात थंडीचा जोर वाढला असून पारा आठ अंशांपर्यंत खाली आला आहे. मंगळवारी जळगाव जिल्ह्याचे तापमान आठ पॉईंट दोन अंश इतके नोंदले गेले आहे. भारतीय हवामान खाते व ममुराबाद वेधशाळेकडे ही नोंद करण्यात आली आहे. आगामी दोन दिवस थंडीचा जोर वाढणार असला तरी अकरा जानेवारीपासून जिल्ह्यात पुन्हा पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्यातील वातावरणाची स्थिती पाहिली तर ढगाळ वातावरण व त्यानंतर पुन्हा थंडी अशी स्थिती राहिली आहे. नोव्हेंबर महिन्याच्या मध्यात थंडीचा कडाका वाढला, मात्र त्यानंतर पुन्हा फेंगल चक्रीवादळामुळे पावसाची स्थिती निर्माण होऊन थंडी गायब झाली. डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या व तिसऱ्या आठवड्यात थंडीचा कडाका वाढला व दोन दिवस पारा घसरणार. आठ ते दहा जानेवारी दरम्यान रात्रीच्या तापमान घट होण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. रात्रीचा पारा सहा ते सात अंशांपर्यंत खाली जाऊ शकतो. मात्र अकरा ते पंधरा जानेवारीपर्यंत पुन्हा जिल्ह्यात ढगाळ वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता आहे. तर त्यानंतर अठरा जानेवारीपासून पुन्हा जिल्ह्यात थंडीचा जोर वाढू शकतो.